महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे काल सायंकाळी दिल्लीला रवाना झाले आहेत. दिल्लीत त्यांची भाजप नेत्यांसोबत बैठक होणार आहे. या बैठकीत भाजप मनसेची युती होण्याची शक्यता आहे. या दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज ठाकरे भाजपसमोर 2 जागांचा प्रस्ताव देखील ठेवणार आहेत. त्यामुळे आता भाजप आणि मनसेमध्ये युती होणार का आणि मनसेचा 2 जागांचा प्रस्ताव भाजप मान्य करणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून भाजप मनसेची युती होणार असल्याची चर्चा सुरू होती. अखेर या चर्चा आज खऱ्या ठरताना दिसणार आहेत. कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे दिल्लीला रवाना झाले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आधीच दिल्लीत उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे देखील तिथे उपस्थित आहेत. दिल्लीत भाजपची कोर कमिटीची बैठक सुरू आहे. या बैठकीसाठीच हे नेते दिल्लीत आहेत. दरम्यान आता राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांची दिल्लीत भेट होणार आहे. या भेटीत भाजप मनसेच्या युतीवर चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुतीमध्ये मनसे देखील सामील होणार आहे. तसेच मनसे देखील लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. त्यामुळे या बैठकीत राज ठाकरे भाजपसमोर 2 जागांचा प्रस्ताव ठेवणार आहेत. या 2 जागांवर मनसे निवडणूक लढवण्यास इच्छुक असणार आहे. भाजपच्या बैठकीसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत बावनकुळे देखील रवाना झाले आहेत. या बैठकीत राज ठाकरे सहभागी होण्याची शक्यता आहे. मनसेला लोकसभेच्या 1 ते 2 जागा देण्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज ठाकरेंची मनसे आणि भाजपची विचारधारा एकच आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर दोन्ही पक्ष एकत्र येऊ शकते असे संकेत वेळोवेळी देण्यात आले होते. आतापर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वेळोवेळी मनसेबाबत योग्य वेळी निर्णय होईल अशा प्रतिक्रिया दिल्या होत्या. दरम्यान दक्षिण मुंबईतून बाळा नांदगावकर यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. राज ठाकरे हिंदुत्वाचा विचार घेऊन पुढे जात आहेत. ते महायुतीत आल्यास आम्हाला आनंदच होईल अशी प्रतिक्रिया शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी झी 24 तासशी बोलताना दिली होती. तसेच मनसे युतीसोबत येण्याबद्दल लवकरच योग्य निर्णय होईल असे सूचक विधान काही वेळापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले होते. राज ठाकरे आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडे 2 जागांची मागणी करण्याचा अंदाज आहे. राजकीय सूत्रानुसार दक्षिण मुंबई आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघावर मनसेची नजर आहे. या 2 जागा लढण्यास मनसे इच्छुक आहे. आता मनसेच्या या 2 जागांचा प्रस्ताव भाजप मान्य करणार का, मनसेच्या वाट्याला या 2 जागा येणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.